विलयानगरमध्ये मोठी राजकीय घडामोड काँग्रेसचे माजी शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी आज मातोश्रीवर शिवसेना पक्षात प्रवेश केला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्यांना शिवबंधन बांधून मशाल देण्यात आली शेकडो समर्थकांसह त्यांनी शिवसेनेत प्रवेश करत मोठा राजकीय भूकंप घडवला उद्धव ठाकरे यांनी यावेळी स्पष्ट शब्दात सांगितले किरण काळे हे प्रवाहाच्या विरुद्ध नाहीत तर चुकीच्या प्रवाहाला योग्य दिशा देण्यासाठी आले आहेत मातोश्रीच्या प्रांगणात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर आणून सोडला काळे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांच्या शिवसेना प्रवेशाच्या चर्चा रंगल्या होत्या आणि आज त्या चर्चांना पूर्णविराम मिळाला प्रवेशानंतर किरण काळे म्हणाले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि अनिल भैया राठोड यांच्या विचारांवर चालणारा माणूस आहे अहिल्यानगरच्या जनतेच्या हितासाठी लढणार आणि शहरात शिवसेनेचा भगवा फडकवणार ओरिजिनल हिंदुत्व काय असतं हे आम्ही दाखवून देऊ या प्रवेश सोहळ्याला खासदार संजय राऊत आमदार सुनील शिंदे साजन पाचपुते यांच्यासह शहर आणि जिल्हाध्यक्ष प्रमुख नेते उपस्थित होते शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश करून पक्षाला नवी ऊर्जा दिली आहे अधिक अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि शेअर करा आम्ही अहिल्यानगरवरून आलेले आज सगळे माझे सहकारी कार्यकर्ते जे आहेत आम्ही सगळे अत्यंत खुश आणि आनंदी आहोत की हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या मातोश्रीवरतून ह्या संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांचा आवाज त्या ठिकाणी गर्जना करायचा आज त्याच मातोश्रीवरती आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या हातून या ठिकाणी शिवबंधन आम्ही सगळ्यांनी बांधलं आहे महाराष्ट्रामध्ये आमचं असं ठाम मत आहे की या राज्याला जर दिशा देण्याचं काम जर कोणी समर्थपणे करू शकत असेल तर ते सन्मान्य उद्धवसाहेबांचं नेतृत्व आहे आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे की अनेक लोकं की त्या ठिकाणी सत्तेच्या दबावाला बळी पडून किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या ठिकाणी उड्या मारतायत बाहेर पडतायत आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन सामील होत आहेत परंतु त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी आदरणीय उद्धवसाहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कोणत्याही निवडणुका नसताना देखील त्या ठिकाणी संघर्ष निवडण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्याचं त्यासाठी अभिनंदन करतो की अत्यंत अडचणीच्या काळामध्ये पडत्या काळामध्ये त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी काम करणार आहोत अहिल्यानगरमधील बहुतांशी आमचे जे सगळे सहकारी आहेत हा। ते आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत हा प्रवेश करण्यामागे काही कारण निश्चितपणानं आहेत स्थानिक पातळीवरचं जे काही आमच्या इथली परिस्थिती राजकीय आहे ही त्यासाठी महत्त्वाची आहे आणि हिंदु, हिंदुत्व हिंदुत्वाचा जो विषय आहे तो विषय आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे काही लोक महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाला त्या ठिकाणी चुकीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करत आहेत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आता जी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली त्यावेळेला अहिल्यानगर शहरामध्ये एक अत्यंत किळसवाना प्रकार घडला कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई नी की याच्या प्रतिमा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये झळकवल्या काही प्रवृत्तींनी अरे हे म्हणजे काही हिंदुत्व होऊ शकत नाही हा विचार होऊ शकत नाही शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असणारा महाराष्ट्र अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये घडणाऱ्या गोष्टीला कदापि ही सहन करू शकत नाही त्यामुळे आम्ही अहिल्यानगरसह महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची जी ज्योत आहे मशाल आहे ती मोठ्या प्रमाणात पेटवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या अहिल्यानगर शहराचं जे दैवत आहे जे पंचवीस वर्ष त्या ठिकाणी या मातोश्रीच्या आशीर्वादानं आणि लोकांच्या आशीर्वादानं आमदार राहिलं ते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा जो विचार आहे तोही विचार आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे नाराज कुणावरतीही नाही नाराजीतून हा प्रवेश निश्चितपणानं केलेला नाही तर एक आव्हान स्वीकारण्याची आमची जी काही भूमिका आहे त्या भूमिकेतनं आम्ही शिवसेना बळकट करायचा विडा जो आहे तो पडत्या काळामध्ये उचललेला आहे अजिबात तसली कुठलीही परिस्थिती नाही आम्हाला हिंदुत्व आणि शिवसेना जी दे आहे ती अहिल्यानगर शहरासह महाराष्ट्रामध्ये मजबूत करण्याचं काम करायचंय त्यासाठी आम्ही हा संघर्षाचा मार्ग त्या ठिकाणी निवडलेला आहे सध्याची परिस्थिती शहरामध्ये आहे तुमच्याकडे एकंदरीत हिंदुत्व तुम्ही आता हिंदुत्वाच्या वाटचालीकडे निघाला खरा हिंदुत्व कोणाचा हा एक प्रश्न आहे ज्या पद्धतीने सबंध महाराष्ट्राला आणि उभ्या देशाला माहिती आहे की खरं हिंदुत्व जे आहे ते मातोश्रीकडे आहे त्यामुळे काही लोक आता केवळ मतांच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी बेगडी हिंदुत्वाची झूल पांघरून त्या ठिकाणी वावरत आहेत पण त्या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडण्याचं काम आमचे शिवसैनिक जे आहेत ते त्या ते ठिकाणी करतील आणि लोकांना सगळ्यांना सामावून घेणारं विकासाच्या मुद्द्यावरती पुढे घेऊन जाणारं हिंदुत्व जे ते आम्ही त्यांना दाखवून देऊ बाबासाहेबांसोबत चर्चा झाली काही मोठा शब्द मिळाला सामाजिक सलोख हा जो आहे तो टिकलाच पाहिजे भारतीय घटना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली त्याचं पालन हे झालंच पाहिजे त्यामुळे संविधानाचं रक्षण करणं जे आहे ती भूमिका आम्ही घेतोय आणि हा प्रवेश कर